नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आणि त्यातही आज उच्चस्तरीय मंत्रिगट ज्याची समिती स्थापन झालेली आहे तिची बैठक सुरू असताना दोन महत्त्वाची वक्तव्य आलेली आहेत आणि ती वक्तव्य श्री एकनाथ शिंदे यांची या आंदोलनाला फूस आहे की काय असं सूचक करणारी असल्यामुळं या वक्तव्याची तातडीनं दखल घेण्याची गरज आहे आणि त्याला थोडीशी पार्श्वभूमी पण आहे. पार्श्वभूमी भलेही मनोज जरांगे पाटील यांची र- सक्रिय राजकारणातली कोणतीही भूमिका ही कोणाच्याही बाजूनं जाणारी नाहीये असं वाटत असलं तरीसुद्धा त्यांच्या ह्या आंदोलनाच्या अपरोक्ष काही घडामोडी घडतायत का असा ह्या दोन वक्तव्यातनं अर्थ ध्वनित होतो. आणि सोबतच मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी सोडण्याच्या आधी मला दिलेल्या मुलाखतीमध्ये दोन महत्त्वाची वक्तव्य केली होती आणि नंतर ती जाहीरपणे पण त्यांनी केली. एक, श्री एकनाथ शिंदे हे चांगले नेते आहेत, त्यांना गरिबाची जाण आहे आणि ती गरिबाची जाण ते विसरलेले नाहीत, हे वक्तव्य. आणि श्री अजित पवार यांच्याकडे गेल्यानंतर कामं होतात असं दुसरं वक्तव्य. त्याबरोबरच भारतीय जनता पार्टीमध्ये काही मंत्री आहेत की ज्या मंत्र्यांकडे गेल्यानंतर सुद्धा कामं होतात असं ते म्हणाले. आणि त्या पार्श्वभूमीवरती काल देवेंद्र फडणवीस यांनी सूचकपणे सलग दोन दिवस काही गोष्टी बोलल्या होत्या. एक म्हणजे या आंदोलनामध्ये जो रिसोर्स आहे, गाड्या असतील, आंदोलकासाठी झालेली जागोजागीची तयारी असेल, त्यावरती अप्रत्यक्षपणे काही प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केले होते की शेवटी हे रिसोर्सेस येतात कुठून. आणि दुसरं ते असं म्हणाले होते की मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून कुणीतरी मला अडचणीत आणण्याचा राजकीयदृष्ट्या प्रयत्न करत आहे. नंतर मग उद्धव ठाकरे असं म्हणाले की मग कुणाच्या तरी खांद्यावरती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवण्याची वेळच तुम्ही का येऊ दिली. ह्या पार्श्वभूमीला एकदा सांगितल्यानंतर आज दोन महत्त्वाची वक्तव्य आली आहेत आणि त्या वक्तव्याची पुन्हा एक आजची पार्श्वभूमी आहे. ती आहे श्री अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री, हे आज मुंबईमध्ये असताना सकाळच्या सत्रामध्ये एक बातमी आली आणि त्या बातमीमध्ये असं म्हटलं की अमित शहा यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये श्री विनोद तावडे यांच्याशी चर्चा केली. विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस यांचं सख्य याची चर्चा भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमीच झालेली आहे. त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालेलं नव्हतं. विनोद तावडे हे नंतर दिल्लीला गेले आणि दिल्लीतनं त्यांनी पक्ष संघटनेमध्ये मजबूत काम केलं. बिहार ह्या राज्याची त्यांच्याकडे जबाबदारी आली आणि बिहार विधानसभा जिंकून दाखवण्याची किमया त्यांनी केली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा विनोद तावडे यांच्या ह्या कलेक्टिव्ह असतात भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे जे घडतं ते, तर त्या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे हा एक सुप्त संघर्ष आहे आणि अशा वेळेला ती बातमी येणं फार महत्त्वाचं आहे की विनोद तावडे यांच्याशी अमित शहा यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये चर्चा केली. नंतर एक बातमी आली आणि त्याचा एक फोटोही बाहेर आला. तो असा दिसतो आहे की अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची प्रदीर्घ चर्चा झाली. आता त्यांचा ऑफिशियल दौरा मी पाहिला तर एकनाथ शिंदे दोन वाजता मुंबई विमानतळावरून थेट आपल्या गावी म्हणजे दरे गावामध्ये जाणार आहेत की जेव्हा मुंबईमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की बी एम सी समोर आंदोलक आहेत, C S T M C समोर आंदोलक आहेत आणि मुंबईमधला हा तिढा केव्हा सुटेल हे माहिती नाही आहे. अशा वेळेला एक तास त्यांचा आणि अमित शहा यांचा संवाद आणि मुंबई महानगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबरोबरच मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात झालेली चर्चा, या पार्श्वभूमीवरती दोन ही महत्त्वाची वक्तव्य आली आहेत. श्री राज ठाकरे असं म्हणाले की मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आले आणि मराठा आरक्षणासंदर्भातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, म्हणजे ते मुंबईत का आले आणि मराठा आरक्षणासंदर्भातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केवळ तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतील. पुढे त्यांनी अशीही पुस्ती जोडली की एकनाथ शिंदे यांनीच अध्यादेश दिला होता ना नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांना, मग ते पुन्हा परत का आले? हे फार सूचक आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या आंदोलनाला कोणाचा तरी पाठिंबा आहे असं सुचवण्याचा हा प्रयत्न आहे किंवा मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही सुरू आहे त्याची उत्तरं केवळ एकनाथ शिंदे देऊ शकतात असं सांगणं याला बराच अर्थ आहे. आणि त्याच राज ठाकरे यांच्या वक्तव्याच्या आधी संजय राऊतांनी तर थेटच असं म्हटलं की सत सध्याच्या सत्ताधारी पक्षामध्ये तीन घटक आहेत, म्हणजे तीन पक्ष आहेत. एक ऑब्व्हियसली भारतीय जनता पार्टीचा, दुसरा ते नेहमी म्हणतात तसा मिंदे गट म्हणजे एकनाथ शिंदे यांचा आणि अजित पवार यांच्या पक्षाचा. आणि अजित पवारांना ते असं म्हणाले की अजित पवार ही आता चीनची भिंत आहे, तटस्थ, आणि ते ते ह्या आंदोलनावरती काहीच बोलत नाहीत. माझ्या मते ते बोललेले आहेत. अजित पवार असं म्हणाले की या संदर्भामध्ये सगळ्यांना मान्य होईल असा आपण तोडगा काढू. आणि इनफॅक्ट अजित पवार यांच्या पक्षाचे अनेक लोक आता ज्यांनी पक्षात प्रवेश केला असेही लोक हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जातात. त्यामुळे थेटपणे त्यांनी कोणतीही भूमिका जशी संजय राऊतांना वाटते तशी नसली घेतली तरी त्यांच्या मंडळींचा तर ह्या आंदोलनाला सक्रियपणे पाठिंबा आहे असं दिसतोच आहे. अनेक आमदारांनी जसं आता प्रकाश सोळंकीचं उदाहरण आहे की ते तिथे गेले आणि थेटपणे त्यांनी सांगितलं की आता हा प्रश्न निकाली काढला पाहिजे वगैरे. आता हा एक भाग. नंतर मात्र ते असं म्हणाले की एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांची आंदोलकांना फूस आहे. आता हे सगळं ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे वक्तव्य फार महत्त्वाचं आहे. आणि मग ते जाणीवपूर्वक एक शब्द बोलले की देवेंद्र फडणवीस तर परशुराम महामंडळवाले, आता परशुराम महामंडळ तर ब्राह्मण समाजासाठी आहे हे तर सगळ्यांना जगजाहीर आहे. यातनं जो जातीय संदर्भ ध्वनित होतो तो फार महत्त्वाचा आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करतायत असं सांगून एकतर सत्ताधारी गटामध्ये अस्वस्थता निर्माण करणं हा एक प्रयत्न आहे. आणि दुसरा असा आहे की सत्ताधारी घटक पक्षामध्ये श्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना साधारणपणे दोन तीन गोष्टी अशा घडल्यात की ज्याची परिणिती हे आंदोलन खूप मोठं होण्यामध्ये झाली असं एक साधारण धारणा आहे. एक, खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले, जेव्हा त्यांच्या काळात हे आंदोलन टिपेला पोहोचलं होतं. आत्तापर्यंतचा प्रेसिडेंट असा नाही आहे, कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी जाऊन आंदोलकाची भेट घेतलेली नाही. म्हणजे गोवारी हत्याकांडाची तुम्हाला आठवण असेल तर शरद पवारांनी येऊन आम्हाला भेट द्यावी अशीच मागणी होती, झालं नाही तसं. आणि नंतर मोठे गोवारी हत्याकांड घडलं, अजूनही त्याच्या वेदना गोवारी बांधव विसरलेले नाही. असा कोणताही प्रेसिडेंट आत्तापर्यंत नाही. काही अपवादात्मक गोष्टी घडल्या असतील, पण झालं त्यामुळं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री प्रत्यक्ष जरांगे पाटील यांच्या भेटीला गेल्यामुळं जरांगे पाटलाचं आणि प्रश्नाचं महत्त्व दोन्ही वाढलं. बरं, त्या भेटीमध्ये खुद्द एकनाथ शिंदेनी आपण मराठा समाजाचं आरक्षण एका महिन्याच्या आत देऊ अशी घोषणा केली. आता हा दुसरा महत्त्वाचा भाग की अशी घोषणा केल्यामुळं आता ती ज नैतिक जबाबदारी तात्कालीन मुख्यमंत्र्यावरती आणि नंतर आलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पण आहे, कारण तुमच्याच सरकारनं असं आश्वासन दिलं होतं. तिसरं, त्यांनी एक अध्यादेश दिला. जो नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील आले तेव्हा अध्यादेश दिला आणि त्या अध्यादेशाच्या माध्यमातून ह्या प्रश्नाची सोडवणूक झालेली आहे असं एक वातावरण तयार झालं. प्रत्यक्षामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याच लक्षात आलं महिनाभराच्या आतच की हा काही अध्यादेश आरक्षणाचा नाही आहे आणि याच्यातनं आपली फसवणूकच झालेली आहे. आणि असं असून सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची ह्या आंदोलनातली टीका ही केवळ देवेंद्र फडणवीस यांच्यावरती. ऑब्व्हियसली ते राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत म्हणून तो टीकेचा भाग असावा, पण आत्ता ते सूचकपणे मांडलं जात आहे की याच्या मागे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे न्यायाधीशांनी जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेणं. कारण शेवटी माजी न्यायाधीश असले तरी ते कायद्याच्या सर्वोच्च पदावरती बसलेले, खास करून बॉम्बे हायकोर्टातले काही न्यायाधीश होते. अशा काही घडामोडी घडल्या ज्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची व्याप्ती मोठी झाली आणि छगन भुजबळांनी जो शब्द वापरलाय तो तर मला आता वापरायचाच नाहीये, पण असं दिसतं आहे की एनकेन प्रकारे ह्या सगळ्या आंदोलनाच्या मागं मनोज जरांगे पाटील यांची इच्छा असो किंवा नसो किंवा प्रत्यक्षात तसं नसेलही, परंतु एकनाथ शिंदे यांची फूस आहे असं ध्वनित करण्याचा प्रयत्न राज ठाकरे आणि संजय राऊत यांच्या दोघांकडूनही झालेला आहे. आता ह्यात सत्ताधारी घटक पक्षातला भारतीय जनता पार्टी काय विचार करतो ह्याबद्दलचं आकलन जेव्हा त्यांच्याकडनं ह्या संदर्भातलं काही वक्तव्य येईल त्यावेळेला आपण करू. पण तुर्तास यात घडत असलेल्या प्रत्येक घडामोडीकडे आमचं अत्यंत बारकाईनं लक्ष आहे आणि तुम्हीही ते लाखोच्या संख्येनं पाहत आहात, त्याबद्दल thank you.